नमस्कार, माझे नाव विश्वनाथ गोविंदराव होळगे, राहणार दापशेड, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. मी पद्मश्री सुभाष पाळेकर सरांच्या तंत्रावर आधारित नैसर्गिक शेती दोन हजार चौदा पासून करतो. या वर्षीचं अकरावे वर्ष आहे. माझ्या शेतीमध्ये मी नवीन नवीन प्रयोग केलेले आहेत, ज्याच्यामुळं की खर्च कसा कमी करता येईल त्या याच्याने केलेला आहे. शेणापासून काय आपल्याला उपयोग करता येईल, गोमूत्रापासून काय करावं, म्हणजे बाहेरून न काय आणता आपल्या आपल्या शेतातला वापर करून किंवा घर जे टाकून देणाऱ्या पदार्थापासून त्याचं औषध बनवून आपण शेतीसाठी कसा उपयोग करता येईल याच्यावर भर देऊन मी नवीन प्रयोग करून केलेले आहे. मी म्हणजे जे शेणखत डायरेक्ट शेतकरी शेतामध्ये डायरेक्ट टाकून मग हे वखरपाळी करतो, त्या शेतकऱ्याला माझं सांगणं आहे की त्याच्यापासून उन्हीचं प्रमाण म्हणजे हुमणीचं प्रमाण वाढतंय आणि आमच्या घनामृत म्हणजे जीवामृत वीस कि शंभर किलो शेणाला वीस लिटर जीवामृत जर शिपून त्याचं फावड्यानं सावली तोडून सावलीत ठेवलं तर ते वरीसभर ते शेणखत म्हणजे रासायनिक बरोबरचं असं एक खत तयार होतं, जे शेण नैसर्गिक शेणखत म्हणजे शेण डायरेक्ट न टाकता जीवामृताचा वापर करून त्याचा घनामृतात मिसळून टाकल्यास एक आपल्याला खत तयार होतं. आणि त्यानंतर एक खत.
आज मी दापशेत गावला आली होती. अम, विश्वनाथ होळगे यांनी जे स- त्यांच्या शेतीमध्ये अ, नैसर्गिक अ, खताचा वापर करून एक अ, म्हणजे मी त्याला जादूच म्हणणार, त्यांनी जे करून दाखवलंय ते खूप सराहनीय गोष्ट आहे. अ, त्यांच्या शेताला पाहिले तर त्यांनी जवळपास दहा ते पंधरा पीक लावले आहेत. त्याच्यात आपण अ, म्हणजे हळद पासून तर अ, अ, फुलगोबीपर्यंत पाहिली त्यांचं आणि खूपच चांगलं वाटलं त्यांनी जे केलेलं आहे. त्याच्या त्याच्यामुळे त्यांचा उत्पन्न वाढलेलं आहे. आणि माझा या व्हिडिओ च्या माध्यमातून एक सगळे शेतकऱ्यांना हा माझा संदेश आहे की असे शेतकऱ्यांना बघून, विश्वनाथ सारखे शेतकऱ्यांना बघून एक अ, चांगलं तुम्हाला शिकायला मिळेल, ज्याच्यामुळे तुम्ही नैसर्गिक अ, शेतीकडे जाऊ शकतात. कशा आहेत रासायनिक खत म्हणजे शेतकऱ्यांचं खूप खूप सहायता करते, खूप मदत करते, त्यांना गॅरंटीड उत्पन्न सुद्धा भेटतात, पण लोकांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या स्वास्थ्यासाठी अ, थोडा धोकादायक असते. म्हणून माझा अ, वैयक्तिक मत असं आहे की हळूहळू सगळ्या शेतकऱ्यांनी तितकं रिस्क घेऊन अ, नैसर्गिककडे अ, त्यांचे पाऊल उचलले पाहिजे. आणि तसं जर तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यात शिकायला मिळते असे शेतकऱ्यांपासून, तर नक्की त्यांच्या शेताला स्वतः भेटी देऊन अ, त्यांनी शिकायला पाहिजे.
तर आज आपण या नैसर्गिक शेती संदर्भात मी राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी भेट देत असतो आणि आज या ठिकाणी श्री विश्वनाथ होळगे यांचं दापशेड तालुका लोहा जिल्हा नांदेड इथं नैसर्गिक शेतीची पाहणी करण्यासाठी आलो आहे. याच्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनचा प्रकल्प संचालक म्हणून मला एकदम अत्यंत अभिमान आहे की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे इथं शेती केलेली आहे. एक आदर्श अशा प्रकारची शेती इतरांना पाहण्यासारखी त्यांची ही शेती आहे. जवळपास दोन हजार चौदापासून हे नैसर्गिक शेतीचा प्रयोग करत आहेत आणि याच्यामध्ये त्यांनी स्वतःच पन्नास शेतकऱ्यांचा असा एक गट स्थापन केलेला आहे. आर्या नैसर्गिक शेती गट अशा प्रकारचा गट पण स्थापन केलेला आहे. आणि इथं आपण पाहतो की सगळ्या प्रकारची पिकं आहेत. इंटरक्रॉपिंग तर आहेच, म्हणजे वांगी आहे, भेंडी आहे, टोमॅटो आहे, त्यानंतर हळद आहे, ऊस आहे, कांदा आहे, सगळ्या प्रकारची पिकं घेऊन म्हणजे त्यांचा एक संदेश आहे शेतकऱ्यांसाठी की फक्त एकाच पिकावर आपण अवलंबून राहायचं नाही, तर सगळ्या प्रकारची पिकं आपण घेतली तर आपली रिस्क एक प्रकारे राहत नाही. म्हणजे आपण शेतीच्या भरोश्यावर हे पीक नाही आलं तर दुसऱ्या पिकावर आपण ते चांगल्या प्रकारे उत्पन्न काढू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते स्वतः विक्री करतात आठवडी एका ठिकाणी जाऊन, आणि इतके त्यांचे शेतकरी जुळलेले आहेत त्याच्या संदर्भात. आणि इथं आल्यानंतर एक प्रकारचा आनंद आणि इतरांनाही एक खात्री वाटते की ही नैसर्गिक शेती पण अशा पद्धतीने होऊ शकते. इथं आपण पाहतोय की त्यांनी स्वतः निविष्ठा तयार करतात. जीवामृत आहे, बीजामृत आहे, दशपर्णी अर्क आहे, त्यानंतर घनजीवामृत आहे, भाताची टॉनिक आहे, निमार्क आहे. तर अशा प्रकारचे उत्पादनं जे नै जैविक निविष्ठा आहेत, आपण नैसर्गिक निविष्ठा म्हणू आता, कारण आता जैविकच्या नंतर शासनाने पण आता नवीन national mission on natural farming अशा प्रकारची योजना, शेतीचा जास्तीत जास्त अवलंब शेतकऱ्यांनी केला पाहिजे आणि या शेतीला भेट दिली पाहिजे. एक प्रकारे आदर्श अशा प्रकारची शेती मला वाटतं आपल्या जिल्ह्यामध्ये इतक्या चांगल्या प्रकारे करणारे शेतकरी प्रथमच मी पाहिलेत आणि इतरांनी यापासून प्रेरणा घ्यावी आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी दापशेड तालुका लोहा जिल्हा नांदेड या ठिकाणी भेट द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आवाहन करतो. धन्यवाद.
आमचे शेतकरी जे काही विश्वनाथ पाटील होळगे जे आहेत त्यांनी चौदा एकरमध्ये विविध फळबागाची लागवड केलेली आहे आणि त्यामध्ये अशी पूर्ण एकच पीक न घेता जवळपास नऊ ते दहा प्रकारच्या भाजीपाला दोन दोन गुंठ्यामध्ये घेण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे रिस्क कमी झालेली आहे आणि हे नैसर्गिक पद्धतीने घेत असल्यामुळे त्याचा खर्च पण कमी आहे. त्याच्यामध्ये जे काही आपण म्हणतो भाजीपाल्यावरती फार मोठ्या प्रमाणात कीटकनाशकाचा वापर होतो आणि तो ते सत्यता आहे, मात्र याच्यात त्यांनी त्याला फाटा दिला आणि जैविक पद्धतीने याच्या भाजीपाला घेतला जातो. दुसरी गोष्ट महत्त्वाची याच्यामध्ये असं आहे की डायरेक्ट स्वतः मार्केटिंग करतात. नांदेडसारख्या शहरामध्ये आठवड्यातून दोनदा मार्केटिंग करणं, व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांची शेतकऱ्यांना जे काही ग्राहक आहेत इलाईट ग्रुप वकील आणि असे चांगले इलाईट ग्रुप निवडलेला आहे आणि त्यांच्या ॲडव्हान्स बुकिंग घेतल्यामुळं जरी आपण पाहतोय मार्केटमध्ये भाजीपाल्याचे रेट्स हे फार अप अँड डाऊन होत असतात आणि अप अँड डाऊन झाल्यानंतर शेतकऱ्याचा मोठा त्या ठिकाणी तोटा होत असतो. तर हे अत्यंत नियोजनबद्ध केलेलं काम आहे, कमी खर्चाचं काम आहे आणि डायरेक्ट शेतकऱ्याशी ग्राहकाशी साधलेला संपर्क आहे. त्यामुळे हे अशा प्रकारे खरं तर काम प्रत्येक भागामध्ये होण्याची गरज आहे.
तालुका कृषी अधिकारी लोहा पोटपेलवार सदानंद नागनाथ. हे आमच्या लोहा तालुक्यात दापशेड येथे विश्वनाथ होळगे हे शेतकरी आहेत. ते नैसर्गिक शेती मागील दहा बारा वर्षापासून करतात. शेतीत वेगवेगळे प्रयोग घेतात. त्यांचा प्रिन्सिपल एकच आहे की विषमुक्त भाजीपाला कसा करता येईल हा त्यांचा प्रयोग आहे. त्यांनी नांदेडला येऊन नांदेडला बुधवार आणि रविवार त्यांचा ठरलेला आहे. सकाळी सात ते अकरापर्यंत त्यांनी येऊन सगळं ब ते स्वतः एक शेतकरी आणि कोटीतीरचे एक चार शेतकरी असे पाच शेतकरी मिळून भाजीपाला, विषमुक्त भाजीपाला, नैसर्गिक भाजीपाला कुठलंच केमिकल न फवारता ते तयार करतात. आणि ते सगळे नांदेडला आणल्यानंतर, चिखलवाडी आणल्यानंतर सगळा भाजीपाला मिक्स करून शेतकऱ्यांना ते देतात. नांदेडचे मोठे व्यापारी, डॉक्टर लोक हे सगळे तिथं रांग लावून सगळा भाजीपाला घेतात. आणि ते त्यांचं ते रेट ठरलेला आहे, वर्षाचा एक नेहमीचा रेट ठरला आहे. बाजारात किती रेट असो पण त्यांचा एक फिक्स रेट ठरला आहे. त्याचबरोबर आमच्या कृषी विभागा विभागामार्फत त्यांना आम्ही मानव विकास अंतर्गत गांडूळ शेड शेडचं युनिटसुद्धा दिलं आहे. मा कालच माननीय जिल्हाधिकारी साहेब अभिराव साहेब आले होते, त्यांच्या हातसे त्या कामाचा शुभारंभ झाला. तसेच आम्ही त्यांना एन एच एम अंतर्गत शेततळ्याची स्कीमसुद्धा दिलेलं आहे. आणि वारंवार त्यांना ज्या कृषी विभागाच्या योजना आहेत ते त्यांना आम्ही भरपूर प्रमाणात देतो. ते सुद्धा ऑफिसला येतात. त्यांचा मोठा ग्रुप आहे, पन्नाशी, आता ते पन्नाशी शेतकरी तयार करतायत. त्या पन्नास शेतकरी मार्फत पूर्ण योजना ते राबवत आहे. नैसर्गिक शेतीच्या पूर्ण योजना ते राबवत.
तर आज आपण विश्वनाथ गोविंदराव होळगे यांच्या नैसर्गिक शेतीमध्ये भरपूर जणांनी आतापर्यंत भेट दिल्यात. तर या भेटी दरम्यान त्यांनी आपण पाहिलेलं आहे की नैसर्गिक शेतीमध्ये त्यांनी जे प्रकारे दहा ते बारा प्रकारचे भाजीपाला पिकवतात व आपले फळं भरपूर चार प्रकारचे फळं घेतात. तर या ज्यांनी जे केलेल्या शेतीमागे त्यांचे दहा ते बारा वर्षाचा बारा वर्षाचा वेळ गेलेला आहे. मग हे बारा वर्षाचा वेळ गेल्यानंतर त्यांनी नैसर्गिक शेती ज्या प्रकारे आतापर्यंत कंटिन्युअसली चालू केली, त्याला जे आपल्या कृषी विभागामार्फत काय सपोर्ट भेटला, तर त्यांना आपण आत्मा अंतर्गत त्यांना राज्याबाहेर परीक्षणामध्ये पाठवलेले आहे, राज्याअंतर्गत सहलीमध्ये नेलेले आहेत, कृषी विज्ञान केंद्र सगरूला परीक्षण दिलेले आहेत किंवा तिथे सहलीला नेलेले आहेत. व त्याच्यानंतर आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनमध्ये त्यांचं दोन हजार तेवीसमध्ये गट निवडण्यात आलेला आहे. पन्नास शेतकऱ्यांचा पन्नास हेक्टरचा ग्रुप आहे. त्यांना आपण पहिल्या वर्षी दीड हजार प्रमाणे हेक्टर प्रति शेतकरी प्रमाणे पहिल्या वर्षीचं त्यांना प्रोत्साहन अनुदान देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी माती परीक्षण केलेली आहे, त्याच्यानंतर त्यांनी ड्रम खरेदी केलेली आहे व जैविक बीज प्रक्रिया केलेली आहे. ज्या काही अनिवार्य बाबी त्यांनी तीन जे दीड हजारमध्ये होता आल्या ते केलेल्या आहेत. व त्याच्यानंतर त्यांना आपण सेकंड इयरला आपण एक हजार रुपये अनुदान पुन्हा देणार आहोत. त्याच्यानंतर त्यांना एक जैविक लॅब ही जी जैविक लॅब एक गट स्तरावर देणार आहोत. हे असं आपल्या गव्हर्नमेंट जे आपल्या कृषी विभागा महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत हे आपण त्यांच्या गटाला त्यांच्या जे काही आपलं अनुदान त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत.